मेळघाटातील वन्यजीवांचं रक्षण व संवर्धन करण्यासाठी शासनाने जवळपास पंचवीस वर्षांपूर्वी ज्या काही उपाययोजना निर्माण केल्यात त्या आता पूर्णतः नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. पाणवठे कोरडे पडून खस्ताहाल झालेत तर बंधारे सुद्धा नष्ट होत असल्याने मेळघाटात वन्यजीवांकरता पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या संदर्भात ठोस उपाययोजना करण्याची गरज असून त्याबाबतची परिस्थिती जाणून घेण्यासाठी वन विभाग व जनसंधारण विभागाची बैठक घेऊन एक समिती स्थापन करणार का व मेळघाटात प्रत्यक्ष भेट देऊन व पाहणी करीत वन्यजीवांच्या संवर्धनासाठी प्रभावी उपाययोजना करणार का, असा प्रश्न आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी राज्य पावसाळी अधिवेशनामध्ये उपस्थित केलाय. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या कामकाजादरम्यान प्रश्नोत्तराच्या तासामध्ये प्रश्न क्रमांक सात वर बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मेळघाटातील वन्यजीवांच्या संवर्धनाच्या बाबतीत निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीबाबत सभागृहाला अवगत केलाय. त्यांनी सांगितलं की अमरावती जिल्ह्यातील मेळघाटचा भाग हा नैसर्गिक वनसंपदेने नटलेला भाग असून त्या ठिकाणी विविध प्रजातींच्या वन्यजीवांच्या अधिवासाबाबतीत पोषक स्थिती आहे. म्हणूनच शासनाने वर्ष एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना केली. त्या ठिकाणच्या वन्यजीवांना पाण्याची मुबलकता व्हावी म्हणून वर्ष एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या काळात जलसंधारण समिती गठीत करण्यात आली व त्या माध्यमातून मेळघाटात पाणवठे व बंधारे साकारण्याचं काम वर्ष एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत पूर्ण करण्यात आलं. मात्र ही कामे पंचवीस वर्ष जुनी झाली असल्याने त्या ठिकाणच्या सर्वच कामांची दुरवस्था होऊन ते मोडकळीस आले असल्याने त्या ठिकाणी चांगल्या नवीन सुधारणा करणं सुद्धा आवश्यक झालं असल्याची बाब आमदार महोदयांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली आहे. मेळघाटात खंडू, कापरा, गडगा, सिपना नदी वाहत असून पुढे या नद्यांचं पाणी मध्य प्रदेशातील तापी नदीला येऊन मिळतं. मेळघाटातून वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे साठविण्यासाठी जी बंधारे व पाणवठे तयार करण्यात आली ती जुने व खस्ताहाल झाल्याने पाणी साठवता येत नाही. परिणामी उन्हाळ्यातील मे महिन्यात पाणवठे कोरडे पडल्याने वन्यजीवांची भटकंती होऊन अनेक अपघात घडले आहेत. पाण्याची सोय नसल्याने मेळघाटात वन्यजीव, पक्षी, सरपटणारे जीव अक्षरशः मरत असून त्यांचे जीवनच धोक्यात आलंय. मेळघाटात वन्यजीवांचं रक्षण करण्यासाठी नैसर्गिक पाणवठे, कृत्रिम पाणवठे, सोलर पंप, सिमेंट बंधारे, माती बंधारे, दगडी बंधारे अशी कामे जलसंधारणाच्या माध्यमातून नव्याने करणं नितांत गरजेचं असल्याचं सुद्धा आमदार महोदयांनी सांगितलंय. तसेच याबाबत वन विभाग व जलसंधारण विभाग यांची बैठक बोलावून प्राणी जीवन वाचविण्यासाठी उपाययोजना करणार का, त्या संदर्भात समिती स्थापन करणार का व शासनाच्या वतीने मेळघाटात प्रत्यक्ष पाहणी व भेट देऊन मेळघाटातील वन्यजीवांच्या संवर्धनाच्या बाबतीत उपाययोजना करणार का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
अध्यक्ष महोदय, हा आमच्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील प्रश्न आहे आणि हा व्याघ्र प्रकल्प जवळपास एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये हा व्याघ्र प्रकल्प मंजूर झाला आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी बिबट्या असेल, वाघ असेल किंवा अन्य जीव प्राणी या ठिकाणी राहतात. आणि या याच्यामध्ये ज्यांनी म्हटलं आहे की मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलं आहे, नैसर्गिक पाणवठे वगैरे आहे, परंतु खऱ्या अर्थाने इथली परिस्थिती फार गंभीर आहे. आपल्याला माहीत आहे विदर्भातलं वातावरण मे महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर पंचेचाळीसच्या वर त्या ठिकाणी तापमान असतं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आपण प्र पाणथळे वगैरे आपण हे केलेले आहे पण ते पावसाळ्यामध्ये सुकून जातात. मंत्री महोदय, माझी विनंती आहे की व्याघ्र प्रकल्पाचा या ठिकाणी असणारे वन्यजीव प्राण्याचा प्रश्न आहे म्हणून आपण याच्याकडे लक्ष द्यावं.
तुम्ही मांडा. तुम्ही बोला बोला.
आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही कामं झालेली आहे, कारण या ठिकाणी या मेळघाटमध्ये पंचसरिता, खंडू, खापरा, गाडगा, डोलार, सिपना नदी या ठिकाणी आहे. या नदीतलं पाणी पावसाळ्यामध्ये येतं आणि या ठिकाणी ही जी जुनी कामं झाली आहेत त्याच्यामुळे पाणी साठत नाही, हे आपलं मध्य प्रदेशमध्ये तापी नदीला जाऊन मिळतं. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं या वन्य प्राण्यांचं जर आपला जीव वाचवायचा असेल, कारण या ठिकाणी डोंगर जंगल आहे आणि या ठिकाणी अन्य प्राणी असल्यामुळे पाण्याचा महा महत्त्वाचा मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला माझी विनंती करता यायची आहे की ही जर पंचवीस सव्वीस वर्षाच्या आधीची झालेली कामं या आपण पंचवीस पंचवीस वर्षामध्ये बघितलं, कारण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेले काम आहेत, त्याच्यानंतर याच्यामध्ये छोटे मोठे कामं केलं. आज आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी पावसाळ्यात उन्हाळ्यात जर गेलं तर त्या ठिकाणी माझ्याकडे एक चित्र आहे, मी आपल्याकडे पोहोचवतो की या ठिकाणी उन्हाळ्यात गेलं तर त्या ठिकाणी असणारे तळे हे पूर्ण हे कोरडे झालेले असते आणि त्या ठिकाणी वन्य प्राणी हे जमे रस्त्यावर येतात आणि रस्त्यावर आल्यामुळे पाण्यासाठी भरकंटी होते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होता, अनेक वाघ या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचं बिबट्यांचं मृत्यू झालेला आहे, पक्षी मरत आहे, सरपटणारे प्राणी आहेत, त्या ठिकाणी हरिण असेल, सांबार असेल, असे प्राणी आहेत. म्हणून या प्राण्यांना जर आपल्याला वाचवायचं असेल तर आणि या पाण्याची व्यवस्था करायची असेल तर मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या संदर्भात आपण जे काही सांगितले आहे हे फार जुने झाले आहे, या संदर्भात वन विभाग आणि जलसंधारणाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण मीटिंग बोलवणार काय, किंवा या ठिकाणी आपण आमच्या अमरावतीमध्ये चिखलदरा धारणी या भागामध्ये येऊन याची पाहणी करू, नंतर याची मीटिंग करून या ठिकाणी हे पाणथळे तयार करण्यासाठी किंवा या ठिकाणी असणारे जे काही आपल्याला करायचं आहे ते त्या संदर्भात पाणथळे असेल, कृत्रिम पाणथळे असेल, सोलर पंप असेल, सिमेंट बंद सिमेंट बंधारे असेल किंवा त्या ठिकाणी असणारे अनेक बंधारे असेल किंवा माती बंधारे असेल, हे आपल्याला कामं करावी लागतील तेव्हाच खऱ्या अर्थानं आमचा मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प आहे तो वाचेल. म्हणून आपण या ठिकाणी अमरावतीला येऊन मेळघाटमध्ये आपण भेट देणार का आणि या संदर्भात जलसंधारण आपण, कारण वन विभाग आणि जलसंधारण यांची मिटिंग घेतल्याशिवाय हे प्रश्न मिटणार नाही, म्हणून या संदर्भात आपण आपल्या दालनामध्ये मिटिंग बोलवणार का, या दोन प्रश्नाची उत्तर द्या.
यावर उत्तर देताना राज्याचे वनमंत्री नामदार गणेश नाईक यांनी मेळघाटात वन्यजीवांच्या संवर्धनाबाबत असलेल्या उपाययोजनांसंदर्भात सभागृहात माहिती दिली आहे. ज्या काही कृत्रिम व नैसर्गिक पाणवठ्यांमध्ये दुरावस्था निर्माण झाली आहे तेथे गाळ काढणं व अन्य दुरुस्तीची कामे करण्यात येईल. तसेच मेळघाटात चांगल्या सुविधा निर्माण करण्यासाठी आगामी काळात मंत्रालयात बैठक बोलावली जाईल. तसेच मेळघाटाला प्रत्यक्ष भेट देऊन त्याबाबतचा निर्णय घेऊ, असे वनमंत्री नामदार गणेश नाईक यांनी सभागृहात उत्तर देताना मान्य केले.
सन्माननीय सदस्य श्रीमती सुलभाताई खोडके यांनी अमरावतीच्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अनुषंगाने जे वर्णन केलं तापमानाचं, त्या मताशी मी सहमत आहे. उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तिथं तापमान जातं आणि निश्चितपणे जे पाणवठे आहेत त्यांची पाण्याची पातळी कमी होते. परंतु एकूणच खात्याच्या अनुषंगानं जो अहवाल त्या ठिकाणी प्राप्त झाला त्यामध्ये नैसर्गिक पाणवठे पाचशे एकसष्ट आहेत, कृत्रिम पाणवठे चारशे बत्तीस आहेत, सोलर पंप दोनशे दोन आहेत, सिमेंट बंधारे दोनशे एकोणसत्तर आहेत, दगडी बांध आठशे पंच्याण्णव, मेळघाट बंधारे बाराशे छत्तीस, अनिकेट बंधारे पंधरा, माती बंधारे सदुसष्ट, वनतले एकशे वीस. परंतु त्यांनी एक बाब सांगितली, फार पूर्वी काम केलेलं त्याच्यामध्ये माती साठलेली आहे. निश्चितपणे त्या अनुषंगानं खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यात साठलेला गाल काढला जाईल, जिथे दुरुस्ती करण्याची गरज असेल ती दुरुस्ती केली जाईल. आणि निश्चितपणे मग आपली जर त्या साधारण तीन महिन्याच्या आतमध्ये याच्यात जर सुद्धा आता हा पावसाळा आहे, पावसाळ्यानंतर त्याच्यात कामं होतील आणि कामं नाही झाली तर आपल्याला अन्य त्या परिसरातील लोकप्रतिनिधींना बोलवून मंत्रालयामध्ये बैठक लावली जाईल.
एक महत्वाचा विषय अध्यक्ष मंत्री महोदयांना आहे की आपण तीन महिन्यात पावसाळ्याचे बरोबर आहे. माझी एवढीच विनंती आहे मंत्री महोदयांना, आपण कागदोपत्री पाहण्यापेक्षा आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये मेळघाटमध्ये येऊन तिथली प्रत्यक्ष पाहणी केली तर आपण या ठिकाणी येणार का? फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्या अमरावतीमध्ये मेळघाटमध्ये भेट देण्यासाठी आपण येणार का आणि कोणती तारीख देणार हे आपण सांगावं.
मंत्री महोदय,
सन्माननीय सुलभाताई खोडके यांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्या महिन्यात असं, परंतु मेळघाटमध्ये येऊन तिथली परिस्थिती निश्चितपणे बघितली जाईल.
प्रश्न उत्तराचा तास संपला.